मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. प्रत्येक पक्षानं आपल्या पक्षातल्या काही जुन्या मंत्र्यांना संधी दिली नाही. भारतीय जनता पक्षानं सुधीर मुनगंटीवार यांचं नाव उडवलं, शिवसेना एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंतांचं नाव उडवलं. पण सगळ्यात जास्त चर्चा आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांनी छगन भुजबळ यांचं नाव मंत्रिमंडळातनं वगळलं आणि त्याबद्दल राज्यभर प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली. छगन भुजबळ हे ओबीसींचे ब्रँड अँबॅसिडर आहेत. महाराष्ट्रातले ओबीसी समाजाचे एकमेव नेते अशी स्वतःची प्रतिमा भुजबळांनी तयार केलेली आहे. ती तयार करण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात अजित पवारांनी घेतलं नाही आणि छगन भुजबळांनी अतिशय तत्परतेनं प्रतिक्रिया दिली, जहाँ नहीं चायना वहाँ नहीं रहना, जिथं चैन नाही तिथं मी राहणार नाही हे भुजबळांनी जाहीर केलं. भुजबळांचं वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा अधिक आहे, सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वय आहे असं समाज माध्यमांवर सांगितलं जात आहे. समाज माध्यमांवरचे युवक एक प्रश्न विचारतायत या निमित्तानं, छगन भुजबळ यांना वयाची पंच्याहत्तरी पार केल्यानंतर मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही तर छगन भुजबळ हे आपली तीव्र प्रतिक्रिया नोंदवत आहेत. भुजबळांचे समर्थक थयथयाट करतायत. सत्याहत्तरी नंतर एखादा माणूस मंत्रिपदावरनं बाजूला ठेवला तर तो अशा पद्धतीनं आपला प्रक्षोभ व्यक्त करतोय या व्यवस्थेबद्दल, या राजकारणातल्या सगळ्या अस्थिरतेबद्दल. युवकांचा प्रश्न एवढाच आहे, पंच्याहत्तरी नंतर छगन भुजबळांसारखा माणूस माघार घ्यायला तयार नाही आणि त्याला मंत्रिमंडळात घेतलं नाही तर तो अतिशय प्रक्षोभकपणानं बोलायला सुरुवात करतोय. युवकांचं म्हणणं एवढंच आहे की विशी पार केल्यानंतर, पंचवीशी पार केल्यानंतर, शिक्षण घेतल्यानंतर, वेगवेगळ्या पदव्या घेतल्यानंतर ही व्यवस्था आम्हाला नोकऱ्या देत नाही, ही व्यवस्था आमच्यासाठी काही करत नाही, ही व्यवस्था आम्हाला व्यवसायाच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत नाही. आम्ही छगन भुजबळांसारख्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या तर चालतील का? आमच्या प्रतिक्रियांची दखल जी आहे ते राजकारणी घेतील का? राजकारण्यांनी आमच्याही प्रतिक्रियांची दखल घ्यावी असं हे असं हे इथल्या युवकांचं, युवा पिढीचं म्हणणं आहे. छगन भुजबळांनी नागपूर सोडलं, छगन भुजबळ आपल्या मतदारसंघाच्या दिशेने निघूनही गेले. नियतीचं एक चक्र असतं. छगन भुजबळ हे शिवसेनेचे अतिशय आघाडीचे नेते होते, फायर ब्रँड नेते होते. बाळासाहेब ठाकरे यांचे ते विश्वासू सहकारी होते. शिवसेनेच्या विस्तारामध्ये छगन भुजबळ यांनी फार महत्त्वाचा रोल अदा केलेला होता. बाळासाहेब ठाकरे यांचा त्यांच्यावर विश्वास होता. शिवसेनेचे पहिले आमदार छगन भुजबळ आहेत. शिवसेनेचे मुंबईचे महापौर म्हणून छगन भुजबळ यांनी दोन वेळा काम केलेलं आहे. शिवसेनेच्या विस्तारामध्ये छगन भुजबळांचा रोल महत्त्वाचा राहिलेला आहे. छगन भुजबळांना शिवसेनेनं अनेक पदं दिली आणि शिवसेनेमधले एक लढवय्ये नेते म्हणून छगन भुजबळांची ओळख जी आहे ती महाराष्ट्राला झाली. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जशी विस्तारत गेली तशी प्रत्येक ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांनी छगन भुजबळांना सत्तेमध्ये संधी दिलेली आहे. छगन भुजबळांनी एक्क्याण्णव साली शिवसेना सोडली, त्याचं कारण वेगळं होतं. छगन भुजबळांना असं वाटलं की शिवसेनेत आपल्यापेक्षा मनोहर जोशींना संधी जास्त मिळते आहे, मनोहर जोशी हे नेतृत्वाच्या अधिक जवळ आहेत आणि मनोहर जोशींमुळे आपल्यावर अन्याय होतो आहे. ही भावना छगन भुजबळांच्या मनात इतकी तीव्र झाली की एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या आणि त्यांच्या शिवसेनेचा कायमचा निरोप घेतला आणि छगन भुजबळ हे काँग्रेसवासी झाले. छगन भुजबळांनी अशा पद्धतीनं काँग्रेसमध्ये येणं, काँग्रेसमध्ये स्थिरस्थावर होणं ही गोष्ट फार कठीण होती, परंतु शरद पवारांच्या सारख्या मातब्बर नेत्यानं छगन भुजबळांना पाठिंबा दिल्यामुळे ती गोष्ट छगन भुजबळांना जमली. छगन भुजबळ काँग्रेसमध्ये आले आणि शरद पवारांच्या मंत्रिमंडळात थेट कॅबिनेट मंत्री झाले. त्यानंतर छगन भुजबळांचा राजकीय प्रवास जो आहे तो शरद पवारांच्या सोबत झाला. छगन भुजबळांसारखा नेता सांभाळणं ही गोष्ट फार कठीण आहे. सुरुवातीचे अनेक वर्ष हे काम जे आहे ते अतिशय चिकाटीनं आणि अतिशय सजगतेनं जे आहे ते बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. छगन भुजबळांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या वक्तृत्वाचा उपयोग जो आहे तो शिवसेनेसारखी संघटना मोठी करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांना निश्चित झाला. छगन भुजबळांवर अन्याय झाला आणि म्हणून छगन भुजबळांनी बाळासाहेब ठाकरे यांना सोडलं, काही हरकत नाही, ती गोष्ट वेगळी होती. छगन भुजबळांच्याबद्दल आक्षेप एवढाच आहे की पुढे छगन भुजबळ जे आहेत ते राज्याचे गृहमंत्री झाले. एका प्रकरणात छगन भुजबळांनी बाळासाहेब ठाकरे यांना अटक करण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. सगळ्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण व्हावी अशा पद्धतीनं टोकाचा आग्रह छगन भुजबळांनी बाळासाहेब ठाकरे यांना अटक करण्यासाठी केला. छगन भुजबळांनी शिवसेना सोडली हा त्यांच्यावर अन्याय झाला या भावनेतनं सोडली असेल, परंतु ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला एवढं मोठं केलं त्या बाळासाहेब ठाकरे यांना नंतरच्या काळात अटक करण्याचा प्रयत्न छगनरावांनी करणं ही गोष्ट छगनरावांच्या कोणत्या सहकार्याला आणि मित्राला आवडणारी गोष्ट नव्हती. या गोष्टीसाठी छगन भुजबळांचं समर्थन करता येत नाही.
छगन भुजबळांना त्यानंतरची अनेक वर्षे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत शरद पवारांनी सांभाळलं. शरद पवारांनी एकोणीसशे एकू एक नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जसा विस्तार झाला तशी प्रत्येक महत्त्वाची पदं शरद पवारांनी छगन भुजबळांना दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे पहिले प्रदेशाध्यक्ष छगन भुजबळ. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आल्यानंतर प्रत्येक मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ यांचा समावेश. राष्ट्रवादी काँग्रेसचे एक गृहमंत्री म्हणून छगन भुजबळांनी काम केलं. तेलगी प्रकरणामध्ये छगन भुजबळांचं नाव आलं पण शरद पवारांनी त्यांची पाठराखण केली. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली छगन भुजबळ काही काळ जेलमध्ये गेले, तर तरीही त्यानंतरही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये शरद पवारांनी छगन भुजबळांचं नाव घेतलं. छगन भुजबळांना सत्तेत सोबत घेणं, सत्तेच्या सर्व संधी देणं हे काम शरद पवारांनी सातत्यानं करून छगन भुजबळांना दोन हजार बावीस पर्यंत सांभाळलं. छगन भुजबळांची पाठराखण केली. भ्रष्टाचाराचे अनेक आरोप होऊनही शरद पवार सातत्यानं भुजबळांच्या पाठीमागे उभे राहिले. शरद पवारांना सोडून छगन भुजबळ अजित पवारांबरोबर गेले, हरकत नाही. राजदीप सरदाई सरदेसाई यांना एक दिलेल्या एका मुलाखतीत छगन भुजबळांनी असं सांगितलं, असा दावा सरदेसाई करतात की ईडी सीबीआय यांच्या धमक्यांमुळे आणि यांच्या त्रासामुळे जे आहे ते मी अजित पवारांबरोबर गेलो. खरीच गोष्ट आहे ती. ती गोष्ट कबूल करावी लागली छगनरावांना आणि त्यानंतर छगन भुजबळांना ती गोष्ट नाकारावी लागली. छगन भुजबळ हे अजित पवारांबरोबर का गेले याचं स्पष्टीकरण त्यांनी केलं, हरकत नाही. छगन भुजबळांबद्दल आक्षेप आहे अभ्यासकांचा आणि त्यांच्या विरोधकांचा आणि त्यांच्या मित्रांचा, तो हा आहे की एवढं सगळं शरद पवारांनी दिल्यानंतर अजित पवारांच्या बरोबर राहत असताना शरद पवारांवर वैयक्तिक हल्ले जे केले किंवा शरद पवारांच्या विरुद्ध जाहीर व्यासपीठावर बोलण्याचा जो प्रकार केला तो सगळ्यात जास्त छगन भुजबळांनी केला. ज्या शरद पवारांनी सत्तेत असताना तुम्हाला इतकं दिलं, त्या शरद पवारांच्या विरुद्ध जर छगन भुजबळ बोलत असतील तर छगन भुजबळ कोणाविरुद्धही बोलू शकतात आणि काही करू शकतात, अशी भावना सामान्य माणसांच्या मनात निर्माण झाली. छगन भुजबळ बाळासाहेब ठाकरेंशी कसे वागले हे सांगितलं. छगन भुजबळ हे शरद पवारांशी कसे वागले हेही आत्ता आपल्या डोळ्यासमोर आहे. जर बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्यासारख्या दिग्गज लोकांच्या विरुद्ध छगन भुजबळ असे वागू शकत असतील तर छगन भुजबळ इतर कोणाशी फार चांगले वागणार नाहीत, अशी भावना बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या चाहत्यांमध्ये आणि शरद पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि चाहत्यांमध्ये पसरली असली तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही कारण नाही. अजित पवारांनी शरद पवारांचा पक्ष स्वतःच्या ताब्यात घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष स्वतःला जाहीर केलं. अजित पवारांनी हे सगळं का केलं हे माहीत नाही, पण छगन भुजबळ हे त्यांच्याबरोबर गेले. छगन भुजबळ त्यांच्याबरोबर का गेले हे छगन भुजबळांनी स्वतः सांगितलेलं आहे. काहीही असू देत, अजित पवार आणि छगन भुजबळ एकत्र राहिले. अजित पवार यांना छगन भुजबळांचा हा इतिहास माहिती आहे की बाळासाहेब ठाकरेंनी मोठं करून बाळासाहेबांना त्यांनी नावं ठेवली आणि त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांनी इतकं दिल्यानंतर शरद पवारांवर आक्रमण करायला आणि जाहीर सभांमध्ये शरद पवारांच्या विरुद्ध बोलायला छगनराव भुजबळ तयार होते. या सगळ्या गोष्टी अजित पवारांना माहिती आहेत. त्यामुळं अजित पवारांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून वगळत असताना जे आहे ते काही चूक केली असं अजितदादांना वाटत असेल असं म्हणता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एकोणीसशे नव्याण्णव नंतर जो सत्ता संघर्ष झाला त्या सत्ता संघर्षामध्ये शरद पवारांना जवळचे वाटणारे, प्रिय असणारे असे अनेक नेते होते की ज्या नेत्यांचा अजित पवार राग करी करीत होते, त्या नेत्यांबद्दल दादांना असूया वाटत होती. आर आर पाटील होते त्याच्यात, विजयसिंह मोहिते पाटील होते आणि छगनराव भुजबळही होते. भुजबळांचं व्यक्तिमत्व आणि वक्तृत्व हे लोकप्रिय होतं. ओबीसी समाजाचे नेते अशी स्वतःची प्रतिमा छगन भुजबळांनी तयार केलेली होती आणि जनमानसामध्ये छगन भुजबळांना ओबीसी समाजाचे नेते म्हणून लोक विचारतही होते. त्यामुळं अजितदादांचं आणि छगन भुजबळांचं फारसं जमत नव्हतं. दोघांमध्ये सत्तेमध्ये संघर्ष होता, दोघांमध्ये स्पर्धा होती. असा एक स्पर्धक आपल्याबरोबर आलेला आहे हे माहिती असताना अजितदादांनी योग्य वेळेत छगन भुजबळांचा राजकीय भाषेत काटा काढला असं म्हटलं तरी वावगं होऊ नये. अजितदादांनी जे केलं ते बरोबर आहे की चुकीचं आहे ही गोष्ट वेगळी. छगनरावांचं काय करायचं हा प्रश्न अजितदादांना होता, तो प्रश्न भाजपला आणि देवेंद्र फडणवीसांनाही होता. शरद पवारांपुरता तो प्रश्न कायमचा संपलेला होता. शरद पवारांना अशी अपेक्षा होती की काही लोक जे आहेत ते आपल्याला सोडून अजित पवारांबरोबर जाणार नाही. त्यामध्ये शरद पवारांना दिलीप वळसे पाटलांबद्दल कमालीची खात्री होती, त्यानंतर ज्यांच्याबद्दल खात्री होती असे दुसरे नेते म्हणजे छगन भुजबळ होते. शरद पवारांची अपेक्षा अशा राहिली नाही आणि छगन भुजबळांनी त्यांनी म्हटल्याप्रमाणे जो आहे ते सी बी आयमुळं ईडीमुळं पण वेगळा निर्णय घेतला आणि ते अजित पवारांबरोबर गेले. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ओबीसी समाजाचे एकमेव नेते म्हणून छगन भुजबळ पुढे येत होते. गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर ओबीसी समाजाचे नेते म्हणून छगन भुजबळांना स्पर्धक राहिलेला नव्हता. मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाबद्दलचं आंदोलन सुरू झाल्यानंतर या आंदोलनाला चेक देण्यासाठी ओबीसी समाजावर अन्याय करून मराठा समाजाला आम्ही वेगळं आरक्षण देऊ शकणार नाही, देणार नाही अशी चळवळ सुरू करणं आणि ओबीसी समाजाचा एक मोठा मतांचा गठ्ठा गोळा करून स्वतःच्या पदरात पाडून घेणं हे भाजपसाठी अपरिहार्य होतं. पण मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन इतकं भरायला आलेलं होतं, त्यात एवढी गर्दी होत होती आणि जनमानसाचा त्याला इतका मोठा पाठिंबा मिळत होता की त्याच्या विरुद्ध बोलणं हे कोणाला शक्य नव्हतं. अशा वेळी मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचे समर्थक आणि मनोज जरांगेंचं सगळं आंदोलन ह्याला अंगावर घेण्याचं धाडस जे आहे ते छगन भुजबळांनी दाखवलं. नुसतं दाखवलं नाही, ओबीसी समाजाचे ठिकठिकाणी मेळावे घेतले आणि मराठा आरक्षणाच्या विरुद्ध छगन भुजबळांनी मनोज जरांगेंवर थेट टीका केली, जाहीर टीका केली.
हे सगळं करत असताना छगन भुजबळांना भारतीय जनता पक्षाचा छुपा पाठिंबा होता आणि अजित पवारांची त्याला मुकसंमती होती, हे लक्षात घेतलं पाहिजे. एवढं सगळं केल्यानंतर छगन भुजबळांना आपल्याला मंत्रिपद मिळणं क्रमप्राप्त आहे असं वाटत होतं. मी मराठा आरक्षणाच्या विरोधी भूमिका घेऊन ओबीसी समाजाचं संघटन केलं, त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला झाला. अडीच वर्ष सत्तेत राहत असताना मराठा आरक्षणाच्या समर्थकांना तुमच्या विरुद्ध ओबीसी समाज हा देखील अत्यंत संवेदनाशीलपणानं पुढे येतोय, तुम्हाला आरक्षण देण्यात अडचणी आहेत असं सत्ताधीशांना सांगता आलं. हा सगळा वाईटपणा घेतल्यानंतर भारतीय जनता पक्ष ह्या आपल्या नावाची शिफारस करेल आणि अजितदादांनी आपल्याला आता अंतर दे देणं शक्य त्यांना नाही असं छगन भुजबळांना वाटत होतं. छगन भुजबळांनी आणखी एक गोष्ट स्पष्ट केली. भुजबळांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की मला मंत्रिमंडळात घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस अनुकूल होते, पण माझ्याच नेतृत्वानं माझा विचार केला नाही. खरोखरच असा प्रकार घडलेला आहे का हे शोधावं लागेल, परंतु भारतीय जनता पक्षाला ओबीसी समाजाचा एकमेव नेता ही छगन भुजबळांची प्रतिमा महाराष्ट्रभर व्हावी आणि त्याचा फायदा त्यांना व्हावा ही पटणारी गोष्ट नाही. भारतीय जनता पक्षानं अलीकडं पंकजाताई मुंडे यांना जवळ केलं, मंत्रिमंडळात घेतलं, याचा अर्थ ओबीसी समाजाचा आपला चेहरा जो आहे तो भारतीय जनता पक्षानं नक्की केला. भारतीय जनता पक्ष जे आहे ते ओबीसी समाजाचा मोठा नेता म्हणून पंकजाताई मुंडे यांना प्रमोट करणार आहे, त्यांना छगन भुजबळांची आवश्यकता नाही. मग छगन भुजबळांची आवश्यकता नेमकी कोणाला आहे हे आपल्याला बघायला पाहिजे. छगन भुजबळांची आवश्यकता ही आता कोणाला राहिलेली नाही. भारतीय जनता पक्षाला आवश्यकता नाही, शरद पवारांना त्यांनी सोडून दिलेलं आहे. अजितदादांसाठी तर ते स्पर्धकच होते आणि वाटेतला काटाच होता, त्यामुळे शरद पवारांसारख्या नेत्यापासून ते भाजपपासून छगन भुजबळांची कोणालाही गरज राहिलेली नाही. त्यामुळे प्रत्येकाला प्रश्न पडलाय की आता छगनराव भुजबळांचं करायचं काय, आणि त्या प्रश्नाचं उत्तर छगन भुजबळांना सत्तेपासून दूर ठेवणं, छगन भुजबळांना कोणी जवळ न करणं हीच गोष्ट होऊ शकते. छगन भुजबळ परत मंत्रिमंडळात येतील का? अजित पवार त्यांची मनधरणी करतील का? त्यांची समजूत काढण्यात त्यांना यश येईल का? छगन भुजबळ बरोबर असणं त्यांच्यासाठी गरजेचं आहे का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जी आहे ते आपल्याला शोधावी लागतील. ती बघा बघण्यासाठी काही काळ जाईल, परंतु छगन भुजबळ यांच्या परतीचा प्रवास सुरू झालेला आहे राजकीय क्षेत्रातला असं म्हटलं तर वावगं ठरू नये. छगन भुजबळांनी या गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये ओबीसी समाजाचा आवाज उठवला. मंडल आयोगाच्या शिफारसीनंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेना सोडून त्यांनी ओबीसी समाजाचं संघटन करण्याचा चांगला प्रयत्न केला. समता परिषदेच्या माध्यमातून छगन भुजबळ हे महाराष्ट्राच्या गावागावामध्ये पोहोचलेले होते. छगन भुजबळ यांचं संघटन, त्यांचं नेतृत्व, त्यांची काम करण्याची शैली यामुळं अनेक ठिकाणी त्यांची लोकप्रियता वादातीत आहे. छगन भुजबळ हा एक योद्धा आणि संघर्ष करणारा नेता आहे की जो आता महाराष्ट्राच्या राजकारणात कुठल्याही राजकीय पक्षाला नको आहे. अशा परिस्थितीत छगन भुजबळांचं काय होईल हे बघणं मनोरंजक ठरेल.
छगन भुजबळांना स्वतःचा मार्ग स्वतः स्वीकारायचा आहे. छगन भुजबळांचं वय शहात्तर सत्याहत्तर वर्षाचं आहे. छगन भुजबळांसमोर आदर्श वयाची पंच्याऐंशी वर्ष पूर्ण केली तरी लढणारे शरद पवार असतील यात शंका नाही. छगन भुजबळ आता कोणता मार्ग पत्करतात हे बघावं लागेल. मी काही खेळणं नाही की मला वापराल आणि तुम्ही टाकून द्याल, हे छगन भुजबळांनी तोंडी बोलून दाखवलेलं आहे. त्यांच्या कृतीतून ते कसे दाखवतील हा प्रश्न आहे. छगन भुजबळ सगळ्या राजकीय पक्षात येऊन जाऊन राहून आलेले आहेत. प्रत्येक राजकीय पक्षात त्यांचे मित्र आहेत. आता छगन भुजबळांचा भारतीय जनता पक्ष आणि समाजवादी पक्ष महाराष्ट्रातले हे दोनच पक्ष असे आहेत की ज्या पक्षात छगन भुजबळ गेलेले नाहीत, त्या पक्षांचे पर्याय त्यांना उपलब्ध आहेत. यापेक्षा आणखी वेगळं काही छगन भुजबळ करतात का हे बघण्यासारखं आहे. परंतु ई व्ही एममुळं झालेल्या निकालानंतर छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून काढण्याचा पर्याय हा अजित पवारांनी एकट्यानं स्वीकारला असेल आणि निर्णय घेतला असेल असं वाटत नाही. महाराष्ट्रातलं शीर्ष नेतृत्व अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेना काही करून देणार नाही. त्यामुळे छगन भुजबळांना मंत्रिमंडळात न घेणं ही भारतीय जनता पक्षाची खेळी आहे. ती खेळी करत असताना छगनरावांकडं मात्र भाजपनं निरोप पाठवलेला दिसतो की तुम्ही आम्हाला मंत्रिमंडळात हवे होतात पण तुमच्या शीर्ष नेतृत्वानं घेतलं नाही, याचं काय करायचं? असा क्रायसिस निवडणूक झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर लगेचच सुरू होणं ही गोष्ट नवीन सरकारसाठी धोक्याची आहे. छगन भुजबळ आता स्वतःच्या बळावर लढतील. छगन भुजबळ यांना ओबीसी संघटना किती बळ देतात हेही बघावं लागेल. छगन भुजबळ हे कुठल्याही राजकीय व्यवस्थेत कुणालाही नको आहेत. छगन भुजबळ हे ओबीसी संघटनेला हवे आहेत का हे बघावं लागेल. स्वतःला सिद्ध करण्यासाठी छगन भुजबळ येत्या काळात काय करतायत ते बघायचं आहे. ते बघणं मनोरंजक असेल. छगन भुजबळांची पुढची वाटचाल ही महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करणारी असेल हे नक्की. काय होतंय बघूया. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.